आता आम्ही पक्ष कार्यालयात चाललो आहे. तिथे अ, दु- बाकीचे उमेदवारी, सगळ्या उमेदवारांना तिथे बोलावणार आहे.
बूम घेणाऱ्या मागे ते दिसत लागत आहे त्यांना.
पक्षाचे नेते सगळे तिथे येणार आहे आणि त्यानंतर तिथनं सीएम साहेबांसोबत अ, बोलणं करून या संदर्भातला तोडगा काढणार आहे. अ, याच्यात बाकी सगळ्या कार्यकर्त्यांच्या भावना, अ, दोन्ही भागातील, अ, अभ्यंगनगर आणि त्या भागातील कार्यकर्त्यांच्या भावना, हजारीपहाडच्या कार्यकर्त्यांच्या भावना हे सीएम साहेबांना सांगणार आहे. आज जे झालेल्या सगळ्या गोष्टी, कार्यकर्त्यांचं मत अ, सगळं सीएम साहेबांसोबत बोलून मग यामध्ये सीएम मुख्यमंत्री साहेबच याच्यात शेवटचा निर्णय देणार आहे.
भाऊ, इतका आक्रोश होते आहे, कशी तुम्ही हे सगळी भावना समजून सांगणार आहे का? कुठल्याही परिस्थितीत जर दुसरा उमेदवार दिला तर आम्ही मतदान करू देणार नाही, असंही जे आहे ते म्हणत आहे.
नाही, असा काही अ, हे नाही. या भावना आज अ, ठीक आहे, अ, अ, शेवटचा दिवस आहे, कार्यकर्त्यांच्या भावना तीव्र आहे, पण हे कार्यकर्ता हे सगळे भारतीय जनता पार्टीचे सच्चे कार्यकर्ते आहेत. हो, हो.
भाऊ, मनोनीत नगरसेवक द्याल का त्यांना कार्यकर्त्यांचं पाहून?
नाही, आता आता काही निर्णय असा झालेला नाही की क- त्यांना ध्यान अ, तिकीट देणार की नाही देणार. आता आम्ही पक्ष कार्यालयात चाललो, तिथनं हा निर्णय होणार आहे आणि तिथे कोणाला काय ऍडजस्ट करायचं ते तिथेच निर्णय होणार. ते मुख्यमंत्री हा विभागीय पक्ष कार्यालय.
विभागीय पक्ष कार्यालयात जात आहे.
किसन गावंडे हे इथून निघतील का बाहेर आता?
निघते निघतील, माझ्यासोबतच ते येऊन राहिले.
तुमची मध्यस्थी यशस्वी झालेली आहे भाऊ, तुम्ही तोडगा काढलाय का?
मग तुम्ही अ,
हा, तोडगा आता निघणार आहे कार्यालयात जाऊन.
काय मधला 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 मार्ग काय काय
भाजपचे संकट मोचक आहे विदर्भातले, ती भूमिका आजही निभावली तुम्ही.
नाही नाही, ठीक आहे, पक्ष निघणार निघणार.
मधला मार्ग काही निघालाय का?
आता आम्ही कार्यालयात जाऊन या मधल्या मार्गाचाच आम्ही चर्चा करणार आहे.
संकटमोचक म्हणून.
आपली बाईक चालू.